तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
छत्रपती शिवाजी महाराज महाराज अभियानांतर्गत महसूल विभागाचा सेवा पंधरवाडा उपक्रम. महात्मा गांधी मोदींच्या स्वप्नातील भारत निर्माण करणे हेच पंधरवाड्याचे उद्दिष्ट. उपविभागीय अधिकारी शैलेश काळे. छत्रपती शिवाजी महाराज महाराज स्वाभिमान रा- अंतर्गत राष्ट्रनेता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिवस ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची दोन ऑक्टोबर रोजी जयंती हा सेवा पंधरवाडा साजरा करण्यात येणार असून या अभियानाची सुरुवात काल दिनांक सतरा सप्टेंबर रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसापासून सुरू झाली. अभियानाची सुरुवात जळगाव जामोद तहसील येथील सभागृहामध्ये आयोजित कार्यक्रमामध्ये सेवा पंधरवाडा साजरा करण्याबाबतचे प्रास्ताविक तहसीलदार पवन पाटील यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज तसेच महात्मा गांधी यांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. यावेळी उपविभागीय अधिकारी शैलेश काळे, तहसीलदार पवन पाटील, नायब तहसीलदार भरत किटे, नायब तहसीलदार शुभम काळे, लाईव्ह तहसीलदार बद्रे मॅडम, भूमी अभिलेख विभागाचे गोसावी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत सेवा पंधरवाड्यात विविध उपक्रम महसूल विभागाच्या वतीने राबविण्यात येणार आहेत. या सेवा पंधरवाड्यातील दिनांक सतरा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर या पहिल्या टप्प्यात पानंद रस्ते विषयक मोहीम राबविण्यात येणार आहे. टप्पा एक व दोन अंतर्गत प्रलंबित सर्व प्रकरणे निकाली काढून सातबारा अद्ययावतीकरण करणे, जनसंवाद आदी सेतू जनसंवाद अभियान राबवून छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत मंडळ स्तरावर विशेष शिबिरांचे आयोजन करणे, प्रलंबित अर्धन्यायिक प्रकरणे सामंजस्याने सोडविण्याकरिता महसुली लोक अदालतींचे आयोजन करणे, धरती आबा योजनेअंतर्गत अंतर्भूत त्रेचाळीस गावांमध्ये आदी कर्मयोग अभियान राबवणे, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे पंचावन्न आदेश पडताळणी, विमुक्त जाती व भटक्या जमाती संवर्गातील लाभार्थी यांना ओळखपत्रे, प्रमाणपत्रे व विविध योजनांचा लाभ मिळवून देणार असल्याबाबतचे मत उपविभागीय अधिकारी शैलेश काळे यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी उपस्थित नागरिकांना मान्यवरांच्या हस्ते विविध प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सरोदे यांनी केले. आभार प्रदर्शन नायब तहसीलदार शुभम काळे यांनी केले. यावेळी रिपाईचे युवा जिल्हाध्यक्ष प्रशांत तायडे, महसूल विभागाचे कर्मचारी, मंडळ अधिकारी, तलाठी, पत्रकार बंधू व नागरिकांची उपस्थिती होती. अर्श M C N news मराठीकरिता अक्ष- अर्शद इक्बाल, जळगाव.
तुम्ही पाहत आहात.